नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जाते लोकल कापूस अवकालील एकशे पाच क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली चार हजार तीनशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. किनवट या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. बघा मानवत या ठिकाणी जाते लोकल कापूस अवकालेली सोळाशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा या ठिकाणी जास्तीत दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल.